नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बारामती बारा डिसेंबर ते सोळा डिसेंबर दोन हजार सहा या स्पर्धेमध्ये सातारा तालीम संघातला पैलवान, सातारा जिल्ह्यातला पैलवान संतोष सुळ यांची कुस्ती झाली होती आणि खूप चांगली कुस्ती झाली होती. आपल्यासोबत आहेत पैलवान जयराज भाऊ निकम, आपण त्यांच्याशी साधून घेऊयात.
नमस्ते.
कसा पैलवान होते संतोष भाऊ?
संतोष सुळ चांगला पैलवान होता, सातारा संघात होता. त्यांनी महाराष्ट्र केसरी ही चांगल्या स्पर्धा गाजवल्या, आखाड्यावर बी चांगली जोड होती त्याची.
खूप चांगला पैलवान आहे आणि त्याची कुस्ती आज आपण पाहणार आहोत. आपली कुस्ती यूट्यूब चॅनल होती. जयराज निकम सुद्धा खूप चांगले पैलवान होते, त्यांनी स्पर्धेमध्ये चांगला पराक्रम केलेला आहे, मैदानी चांगला पराक्रम केलेला आहे. आज आपण संतोष सुळ यांची कुस्ती पाहूयात आणि बाकीच्या कुस्त्या तुम्हाला अमोल काशी, धनराज भुजबळ, त्याचबरोबर कृष्णा फिरंगे एक नंबरचा पैलवान आहे, त्याचाही मला फोन आला होता, अनेक वेळा आलेला आहे.
कृष्णा फिरंगे चांगली,
पण निश्चित कृष्णा भाऊ मी तुमची कुस्ती हुडकून काढणार आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यांची इच्छा आहे कुस्ती माझी यूट्यूबला नाही आहे, पण नक्की खूप चांगला पैलवान होता, नंबरातला पैलवान आहे, इंटरनॅशनल पैलवान आहे कृष्णा फिरंगे. यासारख्या अनेक कुस्ती, आबासूळची कुस्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे लवकरात लवकर. आता हा सीझन चालू आहे कुस्त्यांचा, त्यामुळं एप्रिल मे पर्यंत तरी जुन्या कुस्त्या जास्त बघायला मिळणार नाहीत, पण मे नंतर ना तुम्हाला नक्की तुम्हाला चांगल्या चांगल्या कुस्त्या आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. आमच्याकडे काय सगळी यंत्र सामुग्री नाही आहे, कॅम्प्युटर वगैरे नाही आहे, तरी पण आम्ही मित्रांच्या इथं जाऊन कुस्ती कट करून सगळं ते मोबाईलमध्ये घेऊन डाउनलोड करतोय. त्यामुळं आम्ही माफी मागतो सगळ्या पैलवांची की नक्की तुम्हाला आबासूळ आणि सागर गरुडची कुस्ती आम्ही दाखवू. आबासूळ आणि नितीन खुरची कुस्ती झालेली आहे, खूप कुस्ती गाजलेली आहे, ती कुस्ती तुम्ही नक्की बघा, ती कुस्ती आम्ही टाकण्याचा प्रयत्न करू, पण आत्ता एवढ्या दोन महिन्यात नाही, नंतर मे नंतर कुस्ती आम्ही टाकू.
हा बस रोहित पटेल,
फक्त एक आबासूळ रोहित पटेलची एक कुस्ती आहे, चंद्रहार पाटील रोहित पटेलची भवानीनगरला झालेली कुस्ती, एकाच मैदानाला कुस्ती झाली, ती आम्ही प्रयत्न करू ती, पण महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न निश्चित करू आणि दाखवणार, हा शब्द देतो.
चंद्रहार पाटील, भवानी एकाच मैदानावर.
फक्त एक सांगतो की आपली कुस्ती यूट्यूब चॅनल नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कुस्ती पोहोचवा. जुन्या कुस्त्या जास्त जणांना बघायला मिळत नाही, एवढंच सांगतो, थांबतो. चला आपण कुस्ती बघूया. धन्यवाद.
ऑफिशियल आहे सरपंच व्यंकट यादव परभणी, साईड पंच बबन चौगुले कोल्हापूर, आखाडा प्रमुख मारुती आडकर रायगड रायगड कंट्रोलर शिवाजी पाचपुते आणि वेळा अधिकारी नायकवडी सर. सोलापूर जिल्हा निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निकाल सराफ होता. निळ्या पट्टीचा मल्ल निलेश भगत कल्याण विजयी. दत्ता बरंगळे यवतमाळ लाल पट्टीमध्ये आहे, राजू गुंजाळे निळ्या पट्टीमध्ये आहे. बिरगड.
दत्ता बेरगड.
सरपंच व्यंकट यादव परभणी, साईड पंच बबन चौगुले कोल्हापूर, आखाडा प्रमुख मारुती आडकर रायगड रायगड, कंट्रोलर शिवाजी पाचपुते मुंबई, वेळ नायकवडी सर. सेमीफायनलची हॅलो सेमीफायनल कुस्ती माती आखाड्यावर सुरुवात होते. संदीप गरोड पुणे जिल्हा लाल पट्टी, असलम काजी सोलापूर.